China आणि अमेरिकेला बोलणी ही सुरू करावीच लागतील. चीनची जी काय अर्थ कारण आहे ते फार क्लोज डोअर अर्थकारण असतं. tariff हे एक खेळणं बनलेलं आहे. मी मागल्या माझ्या एका लेखामध्ये लिहिलं होतं, ट्रम्प साहेब काही दिवसातच आम्ही काही दिवसांकरता हे सस्पेंड करत आहोत म्हणून म्हणतील त्याप्रमाणे त्यांनी केलं, फक्त China व्यतिरिक्त केलं. आता त्यांना कुठेतरी विन विन सिच्युएशनमध्ये China आणि अमेरिकेला बोलणी ही सुरू करावीच लागतील, कारण दोन्ही देशांच्या दृष्टीने ते घातक आहे. China जरी म्हणत असलं की 15% माझी मार्केट गेलं तरी चालेल पण मी बोलणार नाही, पण त्यांनाही जर कोणतरी इंटरमिडियरी मिळाला की जो ही जी कोंडी झालेली आहे त्या दोघांच्या दरम्यान बोलण्याची ती फोडायची शक्यता असेल तर ते नक्कीच ती फोडून घेतील. त्यांनी त्या दृष्टीने युरोपियन युनियनला आव्हान केलं आहे की आमच्याकरता अमेरिकेबरोबर बोलायला सुरुवात करा आणि एकदा ती कोंडी फोडा, जेणेकरून आमची निर्यात चालू होईल, अमेरिकेची आयात चालू होईल, आमच्या मालावर लागणारा जो काय 145% नेलेलं tariff आहे ते परत एकदा कुठेतरी व्हायबल लेवलला येईल आणि आमची जी बाजारपेठ आहे ती केवळ tariffच्या कारणामुळे इतर राष्ट्रांना एक अट्रॅक्शन म्हणून संधी मिळू नये आणि त्याची संधी निर्माण होऊ नये याच्याकरता चीन प्रयत्न करेल. चीनची जी काय एकंदर अर्थ कारण आहे ते फार क्लोज डोअर अर्थकारण असतं, त्यामुळे आपल्याला इतकं ट्रान्सपरंटली कळत नाही एक्झॅक्टली तिथे काय घडतं आहे. तर आपल्याला जूनचा पहिल्या आठवड्याची वाट बघायला लागेल आणि जूनच्या पहिल्या आठवड्यात आपल्याला नक्की कळेल की अमेरिकेची एप्रिलमधली tariffची जी नीती होती ती चीनला किती मारक ठरली किंवा चीनचं प्रोडक्शन कितीने कमी झालं का चीनचं प्रोडक्शन जातच राहिलं आणि हायर tariff लावूनही अमेरिकेमध्ये चीनच्याच वस्तू व्हायबल ठरल्या, हे आपल्याला जूनमध्ये पहिल्या आठवड्यात साधारणपणे कळू शकेल. तोपर्यंत आपल्याला वाट पाहायची आहे USA आणि China एकमेकांशी बोलतात का, एक गोष्ट, आणि दुसरी गोष्ट 90 दिवसांची जी मुदत ट्रम्प साहेबांनी दिली आहे ती ते वाढवतात का 90 दिवसामध्ये इतर सर्व राष्ट्रांशी ज्यांना त्यांनी सवलत दिली आहे 90 दिवसात सेटल करायची त्यांच्याशी सेटलमेंट होतं आणि यशस्वी माघार या स्वरूपाचं आयदर सगळी राष्ट्र किंवा अमेरिका हे धोरण अवलंबतं की ज्याच्यामुळे हे ट्रेड वॉर जे क्रिएट झालेलं आहे ते कुठेतरी थांबेल. ट्रेड वॉर जर थांबलं तर करन्सीज सेटल होतील. ट्रेड वॉर जर थांबलं तर जगभरात आज जी इन्फ्लेशनची परिस्थिती निर्माण झाली आणि ती सुद्धा रिसेशनमुळे इन्फ्लेशनची परिस्थिती निर्माण झाली आहे ती कुठेतरी थांबू शकेल. जर का हे ट्रेड वॉर थांबलं तर पुन्हा एकदा आर्थिक स्थिती सुरळीत होईल, व्याजदर सुरळीत होतील, गव्हर्नमेंट सिक्युरिटीचे दर सुरळीत होतील आणि सोन्या चांदीतले जे भाव अवास्तव मुवमेंट करतायत, एकेका दिवसात $150 वाढायचं, एकेका दिवसात $100 घटायचं, ते जाऊन पुन्हा एकदा सोन्या चांदीमध्ये पण स्थैर्य निर्माण होईल.